नमस्कार, सुप्रभात. एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. आपणा सर्वांना धुलिवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याला महाराष्ट्रात आणलंय. प्रयागराजहून आज त्याला महाराष्ट्रात आणलंय. छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरनं बीडला त्याला नेलं जाईल. भोसलेला आजच कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे अखेर प्रयागराजमधनं अटक झालेला हाच तो सतीश अर्थात खोक्या, ज्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि जी हस्तांतरणाची प्रक्रिया असते म्हणजेच उत्तर प्रदेश पोलिसांकडनं महाराष्ट्र पोलिसांकडे, बीड पोलिसांकडे त्याची रवानगी झालेली आहे आणि आता त्याला तातडीनं विमानानं आणण्यात आलं आणि त्यानंतर आता त्याला छत्रपती संभाजीनगरच्या याच विमानतळावरनं थेट बीडला नेलं जाईल. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीडमधील आरोपी स- Satish अ, भोसले उर्फ खोक्या याला जे आहे तर आपण बघतोय की छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावर आणण्यात आलेला आहे आणि आता बीड पोलिसांची गाडी या ठिकाणी जी आहे तर तैनात आहे. काय बोलणार आहे का? काय बोलणार आहे? तुमच्यावर गंभीर आरोप आहे खोक्या, तुझ्यावर गंभीर आरोप आहे. आपण आपण बघतोय की खोक्याला जे आहे तर बीड पोलिसांनी गाडीत बसवलेलं आहे आणि त्याला आता बीडच्या दिशेने जे आहे तर घेऊन जात आहे. अ,